नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत ऑफिसमध्ये काम करत असतो, तेवढ्यात मात्र तिथे कला येते आणि त्यानंतर मात्र आता तिच्या हातातल्या सगळ्या बॅगा मात्र ती सोफ्यावर ठेवते आणि अद्वैत समोर जाऊन चेअरवर बसते. त्यानंतर मात्र ती सांगू लागले, आजही तू तुझा टिफिन नेहमीप्रमाणे विसरून आला आणि तू खूपच विसरभोळा आहे, असं ती अनेक काय काय शब्द त्याला बोलू लागते. तेव्हा तो तिच्याकडे बघतो, तेव्हा ती म्हणते, अरे असं मी केलं असतं तर तू मला नक्कीच म्हटलं असतं, पण मी काय तुला असं म्हणणार नाही. त्यानंतर मात्र आता ती तिथे चेअरवर बसल्यावर अद्वैत म्हणतो, आता दिलायस ना टिफिन, मग जा की घरी, आता का बसली आहे? तर तेव्हा ती म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, आता घरी गेल्यावर बोलू, मला काम करू दे, इथं काम आहे. मात्र ती तिथून हलत नाही आणि पेनाचा आवाज टेबलवर खूप करू लागते. तेव्हा तो तिला सतत म्हणत असतो की शांत बस, शांत बस, परंतु ती काही ऐकत नाही आणि ती म्हणते, तुला सांगितलं ना मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, पहिलं तू ते पेनाचं बॅकग्राऊंड म्युझिक बंद कर. आणि आता त्यावरती उठून उभी राहते आणि म्हणते, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, हां बोल, काय सांगायचं आहे. इतक्यात ती तिचा आपला पदर घेते आणि पदरचा एक टोक मात्र त्याच्या कानामध्ये घालते आणि त्यामुळे तो खूपच चिडतो, काय चाललं आहे खरे तुझं, काय सांगायचं आहे ते पटकन सांग. तेव्हा मात्र ती म्हणते, मला एक गोष्ट सांगायची आहे तुला. तर तेव्हा ती म्हणते की एक लहान मुलगा असतो आणि तो लहान मुलगा एका शर्यतीमध्ये धावतो आणि त्यामध्ये पहिला नंबर येतो. त्यानंतर मात्र त्याला ट्रॉफीही मिळते, पण मात्र ती ट्रॉफी दाखवायला तो खूप उत्सुक असतो, पण त्याचे आई-बाबा घरी नसल्यामुळे तो तसाच झोपी जातो. अशी सगळी ती गोष्ट त्याला सांगू लागते. तेव्हा मात्र अद्वैतच्या लक्षात येतं की ही गोष्ट आपल्या बालपणीचीच आहे. त्यामुळे ती त्याला म्हणते, कळली का गोष्ट? तेव्हा तो म्हणतो, तुला ही कोणी सांगितली आहे? तर ती काहीच बोलत नाही. पुढे तो परत विचारतो, आधी मला हे सांग की तुला कोणी सांगितलं? तेव्हा ती सांगू लागते, अरे काल मी आणि आजोबा बोलत बसलो होतो, अगदी सहजच आजोबांना आठवण झाली म्हणून त्यांनी सांगितलं. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आपल्या ऑफिसमध्ये जी मधुरा आहे ना, तिला तू काढून टाकणार आहे नोकरीवरनं, पण तुला माहिती आहे का, तिचा 4 वर्षाचा मुलगा आहे आणि तो आजारी असतो रे. त्यामुळे तिला जर असे प्रॉब्लेम आले तर हातातली सगळी कामं सोडून तिला जावं लागतं. बाकी दुसरं काही नाही. पण तुला वाटतं का की तुझ्यासारखं तुझ्यासोबत जे झालं, आईचं तुला जो सहवास मिळाला नाही तो त्यालाही मिळू नये असं तुला वाटतं का? त्यामुळे मला असं वाटतं की तू एकदा यावर विचार करावा. तेवढ्यात मात्र तिथे एक मुलगी टर्मिनेशन लेटर घेऊन येते आणि आता ते अद्वैतला देते आणि अद्वैत म्हणतो, हे तेच आहे ना? तर तेव्हा ती होकार देते आणि आता अद्वैत ते लेटर घेऊन बाहेर पडतो. दुसरीकडे मात्र सरोजचे कान नेहमीसारखे रोहिणी भरतच असते आणि ती तिला सांगत असते की आपल्या घरामध्ये पण ही अशी लोकं आहे आणि ती मुद्दाम कलाचं नाव घेते. तर आता सरोज अजूनच चिडते. त्यावर रोहिणी म्हणते, पण बरं झालं तू अशा गरीब लोकांना ठेवतच नको जाऊ कामावर, चांगल्या लोकांनाच कामावर ठेवत जा, असं सल्ले ती त्याला देत असते. तेव्हा मात्र आता तिच्या लक्षात येतं की मधुराचं लेटर टाईप करायला लावलं होतं, तर मात्र ती म्हणते मीही बघून येते की लेटर टाईप झालं आहे का, म्हणून तीही उठून बाहेर पडते. तेवढ्यात अद्वैतही कॅबिनमधनं बाहेर येतो आणि सरोजही बाहेर आलेली असते. इकडे मात्र सरोज आल्यावर विचारते, झालं का तिचं लेटर टाईप? तर तेव्हा अद्वैत म्हणतो, हो हे काय. तर सरोज म्हणते, दाखव मला, मी पटकन साईन करून देते. तर आता साईन करून देते म्हटल्यावर अद्वैत म्हणतो, हां हे काय, हे घे. आणि असं म्हणून तो लगेचच आईच्या हातात लेटर न देता आईसमोर ते लेटर फाडून टाकतो. आणि हे बघून मात्र रोहिणी, राहुल आणि सरोजला मात्र प्रचंड धक्का बसतो. इकडे कलाच्या मनाला समाधान भेटतं आणि तिथेच तो लेटरचे तुकडे करून टाकतो. तेव्हा मात्र आता सरोज खूप चिडते आणि अद्वैतवर ओरडते. पण ओरडच्या आधी मात्र ती कलाला बघते आणि कलाला बघून ती विचारते, तू इथे काय करते आहे? तेव्हा ती सांगते की अद्वैत डबा विसरला होता आणि त्याच्या औषधं स्ट्रॉंग आहे ना, त्यामुळे मी इथे आले होते. तर मात्र आता सरोज तिला इग्नोर करते, कारण ऑफिसमधला स्टाफ सगळा बघत असतो. त्यामुळे आता ती अद्वैतला विचारते, हे तू काय केलंस? तेव्हा अद्वैत सांगू लागतो की मला खरंच खरेनी समजावून सांगितलं, त्यामुळे मला माझी चूक कळली आहे आणि मी हे चुकीचं करत होतो असं मला वाटतं. आणि तेवढ्यात तो मधुराला बोलवायला सांगतो आणि मधुराला बोलवल्यावर मात्र तो मधुराला सांगतो की जेव्हा पण तुम्ही काम सोडून जाल तेव्हा मात्र दुसऱ्या दिवशी येऊन तुम्हाला ते काम एक्स्ट्रा तास देऊन पूर्ण करावं लागेल. तर आता मधुराला मात्र खूप समाधान भेटतं आणि ती म्हणते, हो सर, मी नक्की करेल. तेव्हा मात्र तो सांगतो की तुमचे कामाचे दिवस मोजले जाणार नाही, तुमचे कामाचे तास मोजले जातील हे लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र ती होकार देते आणि माझ्याकडनं कामामध्ये कुठलंही कसूर होणार नाही असं ती सांगते. हा माझा शब्द आहे असं ती सांगते. तेव्हा मात्र आता ती लगेचच कलाचे आभार मानते आणि हे बघून आता सरोजला प्रचंड राग येतो. त्यानंतर मात्र आता मधुरा तिथून निघून जाते आणि सरोज मात्र काय घडला आहे प्रकार हे विचारणार तेवढ्यातच अद्वैत म्हणतो, मला खऱ्यानी सगळं समजावून सांगितलं, त्यामुळे आता मला तिचं म्हणणं पटलेलं आहे. आणि तो कलाला thank you म्हणून कॅबिनमध्ये निघून जातो. इकडे मात्र सरोजलाही खूप राग आलेला असतो आणि ती तिथेच उभी राहून कलाकडे बघत असते. मात्र कलाही त्याच्या पाठोपाठ कॅबिनमध्ये निघून जाते. इकडे सरोजसुद्धा कॅबिनमध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र आता राहुल आणि रोहिणी एकमेकींकडे बघतच असतात. घरी मात्र आता रजनी आणि संगीता भाजी निवडत असते तेव्हा दोघीजणी बोलत असतात की आमचा सोहमसुद्धा पालेभाजी खात नाही, पण जेव्हापासून अद्वैत खायला लागला आहे ना तर तो पण खातो. जसं दादा करेल ना तसंच तो करतो बरं का. तर तेव्हा संगीता म्हणते, हो ना, आमची काजल पण खात नाही अहो पालेभाजी. आणि तेवढ्यात मात्र तिथे दिनकरराव येतात आणि ते म्हणतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे संगीता, जरा महत्त्वाचं आहे. तर तेव्हा रजनी म्हणते मी आबांना बोलून आणते. तर ते म्हणतात नाही, मी आबांना नंतर कधीतरी भेटून जाईल, आत्ता मला थोडं काम आहे. तर ती म्हणते ठीक आहे तुम्ही बोला, मी चहा टाकते. असं म्हणून रजनी तिथून निघून जाते आणि संगीता म्हणते बोला. तेव्हा दिनकरराव म्हणतात नाही इथं नाही, बाहेर चल, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि असं म्हणून ते तिला बाहेर घेऊन जातात. दुसरीकडे मात्र आतमध्ये आल्यावर आता ती म्हणते नुसतं thank you म्हणून चालणार नाही, मस्त पार्टी द्यायला हवी. तर तेव्हा तो म्हणतो आता पार्टीचं काय नवीन? तर ती म्हणते हो मग एवढी मोठी गोष्ट झाली म्हटल्यावर पार्टी तर द्यायलाच हवी ना. तर तेव्हाही तो काही उत्तर देत नाही. तो म्हणतो जा मग आता लवकर घरी जा, झालं आहे इथलं काम. तर लगेच ती म्हणते नाही मी घरी नाही जाणार, जोपर्यंत माझ्या नवऱ्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथंच थांबणार आणि माझ्या नवऱ्याचं काम पूर्ण झाल्यावर मी त्याच्याबरोबरच घरी जाणार. आता हे ऐकल्यावर मात्र अद्वैतला पुन्हा विचित्र वाटतं आणि ती समोरच बसून घेते. तेव्हा तो म्हणतो तुझं काय चाललं आहे गं सकाळपासून, माझा नवरा माझा नवरा. तर तेव्हा ती म्हणते माझं काय नाही, कुठे काय चाललं आहे, आता नवरा आहे म्हटलं तर नवराच म्हणणार ना. तर पुढे तो म्हणतो की तू विसरलीस का आपलं लग्न कुठल्या कंडिशनमध्ये झालं? तर ती म्हणते नाही अजिबात नाही विसरले मी, माझ्या हे सुद्धा लक्षात आहे, पण आता नवरा आहे तर नवरा म्हणणारच आणि बायको आहे तर बायकोसारखंच वागणार ना. तर तेव्हा मात्र त्याच्याकडे स्माईल करून ती बघत असते आणि बोलत असते जोपर्यंत माझ्या नवऱ्याचं काम होत नाही तोपर्यंत मी इथंच बसून राहणार आणि त्याच्यासोबतच संध्याकाळी घरी जाणार, असं ती हट्ट धरते. दुसरीकडे मात्र दिनकर आणि संगीता एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा दिनकरराव तिला सांगू लागतात की इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तेव्हा ते म्हणतात की हां मी फोन केला तर तुम्ही काय बोलतच नाही. तेव्हा ते सांगू लागतात काय सांगू तुला, मला फार टेन्शन आलं आहे, हप्त्याचा दिवस आता जवळ येतो आहे आणि आपल्याला लवकरात लवकर घरी जायला हवं. तर संगीता म्हणते हो ठीक आहे. तेवढ्यात दिनकरराव म्हणतात लेकीला तरी किती त्रास द्यायचा, तिलाही तिचा संसार आहे ना. इतक्यात कला कारमधनं उतरते आणि त्यांना बघून त्यांच्याकडे जाते. तुम्ही इथं का उभा आहात, चला घरामध्ये. तेव्हा ते म्हणतात हां ठीक आहे, मला जरा तुझ्या आईशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू जा आम्ही येतोच. तेव्हा ती म्हणते ठीक आहे तुम्ही बोला, मी तोपर्यंत चहा टाकते. असं म्हणून ती आत निघून जाते आणि त्या दोघांचं कर्जाविषयी बोलणं सुरूच असतं, परंतु त्या दोघांचं लक्ष नसतं आणि अद्वैत पण तिथं आलेला असतो. अद्वैत मात्र हे सगळं बोलणं ऐकतो. आता मात्र ते दोघं घराकडे जायला निघणार याची घाई करत असतात. ते केल्यावर मात्र अद्वैत म्हणतो खरं तर यांना इतक्या वाईट याच्यामध्ये बघायला मला अजिबात चांगलं वाटत नाही, मला फार वाईट वाटतं, यांना किती त्रास होत असेल, मी काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर तो विचार करतच घरामध्ये जातो आणि रूममध्ये गेल्यावर पतसंस्थेत फोन करतो, परंतु तिथलं कोणीही फोन उचलत नाही. म्हणून तो मनाशी विचार करतो की कर्ज प्रकरण खरंच वाईट आहे, त्यामध्ये खूप त्रास होतो, पण आता मी काहीतरी हालचाल केली पाहिजे असं म्हणून तो खूपच टेन्शनमध्ये असतो. दुसरीकडे राहुलच्या कॅबिनमध्ये रोहिणी येते. राहुल मस्त गेम खेळत असतो आणि तेव्हा मात्र ती त्याच्या मोबाईल हातातून घेते आणि म्हणते काय चाललं आहे रे तुझं? तर तो म्हणतो काय मस्त तू मामीचे कान भरले, काय भारी सगळा सीन झाला बाहेर, एकदम मस्त असं बोलते. तेव्हा आता ती अजूनच चिडते आणि राहुलचं सणकण कानाखाली वाजून देते. तेव्हा राहुल अजून वैतागतो आणि काय मॉम असं म्हणतो. तेव्हा ती सांगते, कोणी कोणाचे कान भरले, कोण इथं काय आलं ते सगळं बाजूला राहू दे, आपला मेन प्लॅन काय आहे? तेव्हा तो जोरात ओरडतो, कसला प्लॅन, काय प्लॅन? तेव्हा ती म्हणते की ह्या प्रॉपर्टीवर आपल्याला हक्क दाखवायचा आहे आणि तुला तेच कळत नाही. बघितलं ना तू अद्वैतचा निर्णय कसा त्या कलाने 5 मिनिटात मोडून काढला. जर ती कला या सगळ्यामध्ये घुसली ना तर आपल्याला ती देईल बाहेर हाकलून, मग बस बोंबलत. आता मलाच काहीतरी मोठा प्लॅन करायला पाहिजे असं ती राहुलला सांगते. दुसरीकडे मात्र कला अद्वैतसाठी कॉफी बनवून आणते. अद्वैत रूममधनं बाहेर पडतो आणि आता पतसंस्थेत जायचं म्हणून घाईघाईने तो बाहेर पडत असतो. तेव्हा कला त्याला अडवते, आत्ताच नको ना रे जाऊ, इतक्यात आला ना, आता कॉफी पी मस्त. तर तेव्हा तो नकार देतो. तर ती पुन्हा पुन्हा कॉफीसाठी आग्रह करते आणि तो पुन्हा पुन्हा नकारच देत असतो की नाही आता मला जाऊ दे, महत्त्वाचं काम आहे. पण ती म्हणते आत्ताच कशाला, एक तर आज पहिलाच दिवस ऑफिसचा पण होता, आता लगेच नको जाऊ असं म्हणून त्याला अडवत असते. आणि तेवढ्यात तिचं लक्ष दरवाजाकडे असतं. हे आता अद्वैत बघतो. अद्वैत मनात विचार करतो, म्हणजे ही त्या दिवशीसारखं नक्कीच दरवाजा लावून घेणार आणि मला बाहेर जाऊ देणार नाही. इकडे कला पण मनाशी म्हणते, आता दरवाजाच लावून घेते, बघते ना हा कसा बाहेर जातो असं म्हणून तीही मनात विचार करते. मग आता अद्वैत युक्ती लढवतो आणि मुद्दामून नाक वर खाली करतो. तर तेव्हा कला म्हणते, काय रे काय झालं? तर तेव्हा अद्वैत म्हणतो, बापरे दूध जळतंय गॅसवर. आणि तेव्हा मात्र जोरातच कला दूध जळतंय का असं म्हणून किचनकडे धाव घेते आणि त्याचा फायदा घेऊन अद्वैत मात्र जोरात पळत जातो आणि तो घराच्या बाहेर पडतो. हे बघून मात्र आता कलाच्या लक्षात येतं की अद्वैतने आपल्याला फसवलं, म्हणून ती जोरातच चांदेकर चांदेकर ओरडत बाहेरच येते. आणि इकडे मात्र अद्वैत पटकन गाडीत बसून घेतो आणि तू कशाला जातो आहे, थांबणार आहे घरी असं बाहेर येऊन पण बोलते. तर अद्वैत मात्र खरे तुला ठेंगा ठेंगा असं म्हणून तिथनं बाय खरे असं म्हणून निघून जातो. आणि इकडे तो निघून गेल्यावर कला मनाशी म्हणते, अगदी बालिश आहे हा असं म्हणून हसू लागते. पुढील भागात आपण बघणार आहोत की अद्वैत पतसंस्थेत पोचलेला असतो. तर तेव्हा त्याला तिथे कळतं की सगळी माणसं खरेंच्या घरी गेलेले आहे. तेव्हा खरेंना मात्र आता पेपर साईन करायला लावतात, मात्र घरातले दिनकरला नका साईन करू असं सांगत असतात, परंतु आता त्यांच्याकडे दुसरा काहीही ऑप्शन नसतो आणि त्यांना साईन करणं भाग असतं. इकडे मात्र नयनाला फोन येतो की तुमचे खरे रिपोर्ट प्रेग्नन्सीचे घरी पाठवले आहे, बघा आता कोणाच्या हातात पडू द्यायचे का नाही. आणि आता तेवढ्यात नयना खूपच घाबरते आणि पळतच खाली सुटते की माझे खरं प्रेग्नन्सीचं रिपोर्ट आता कोणाच्या हातात आले तर मी अडकून जाईल, सगळ्यांना कळेल की मी खरी प्रेग्नंट नाहीये, म्हणून ती पळतच सुटते आणि तिचे प्रेग्नन्सी रिपोर्ट कोणाच्या हातात पडू नये याची ती काळजी घेते. पण तेवढ्यात कुरिअरवाला येतो आणि प्रेग्नन्सीचे रिपोर्ट मात्र कलाच्या हातात दिल्या जातात. हे मात्र नैना बघते आणि ती प्रचंड घाबरते आणि आता कला मात्र तिचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट उघडूनच बघणार असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैतने मात्र त्यांची जागा खरेदी केलेली असती आणि आता राहुल आणि नैना हे बोलताना कला ऐकते की राहुल म्हणत असतो नैनाला की अद्वैत मात्र एक मोठं काम घेतलेलं आहे, त्यासाठी आता त्या खरेची जमीन त्यांनी विकत घेतलेली आहे. असा गैरसमज तो आता कलाच्या मनामध्ये निर्माण करतो की अद्वैतने त्यांचं घर विकत घेतलेलं आहे. मात्र हे ऐकून कलाला प्रचंड राग येतो, त्यामुळे ती रागारागामध्ये अद्वैतकडे जाते आणि अद्वैतला म्हणते, आम्ही गरीब असल्याचा आणि कर्ज आमच्या डोक्यावर असल्याचा फायदा घेतो आहे का तू? हे तू बरोबर नाही केलं. तेवढ्यात तिचे आईवडील त्याला थांबवतात आणि तिला सांगतात की जावई बापूंना बोलू नको, त्यांनी अगदी योग्य ते केलं आहे आणि आमची मदत करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. हे ऐकून मात्र आता कलाला फारच आनंद होतो आणि तिला खूपच बरं वाटतं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. तेव्हा मात्र ती अद्वैतला thank you बोलते आणि आता अद्वैत तिला चिडवण्यासाठी मुद्दामूनच काय बोललीस, जरा जोरात बोल बरं, जरा जोरात बोल, ऐकूच नाही आलं असं सांगत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.